नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर प्रधानमंत्री मातृवंदना योजना सार्वजनिक आरोग्य विभागाकडील प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण असा जो जी आर आहे तो जी आर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही प्रधानमंत्री मातृवंदना योजना जी आर काय आहे व एकूणच या महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबतचा जो महत्त्वपूर्ण असा जी आर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्या समोर जी आर आहे. सार्वजनिक आरोग्य विभागाकडील प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग. बघा, प्रस्तावना काय आहे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. देशातील गर्भवती माता व बालकांच्या आरोग्यावर परिणाम होऊन माता व बालमृत्यू दरात वाढ झाल्याने ते नियंत्रित करण्यासाठी दिनांक एक जानेवारी दोन हजार सतरा पासून प्रधानमंत्री मातृवंदना योजना सुरू करण्यात आली आहे आणि राज्यात सदर योजना ही सार्वजनिक आरोग्य विभागाकडून राबवण्यात येत असून संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजना केंद्र पुरस्कृत असून या योजनेमध्ये केंद्र शासनाचा साठ टक्के, बघा केंद्र शासनाचा किती टक्के वाटा आहे एकूणच या सदर योजनेमध्ये केंद्र शासनाचा साठ टक्के तर राज्य शासनाचा चाळीस टक्के सहभाग आहे. केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये प्रधानमंत्री मातृवंदना योजना सार्वजनिक आरोग्य विभागाकडून महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबत माननीय मुख्य सचिव यांना निर्णय घेण्याबाबत सूचित केले आणि त्यास अनुसरून माननीय मुख्य सचिव महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक दिनांक तीन चार दोन हजार चोवीस, बघा ही जी बैठक आहे दिनांक तीन चार दोन हजार चोवीस घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये प्रधानमंत्री मातृवंदना योजना राबवण्याकरिता महिला व बालविकास विभागाकडे यंत्रणा उपलब्ध नसल्याने त्या विभागाकडून असमर्थता दर्शवण्यात आल्यामुळे सदर जी योजना आहे ती सार्वजनिक आरोग्य विभागाकडूनच राबवण्याचा निर्णय घेण्यात आला. तदनंतर केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक पाच येथील रोजीच्या पत्रान्वये प्रधानमंत्री या ठिकाणी प्रधानमंत्री मातृवंदना जी योजना आहे ती योजना या ठिकाणी महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आणि त्यास अनुसरून सदर जी योजना आहे ही योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याची बाब ही शासन स्तरावर विचाराधीन होती.
बघा, या ठिकाणी या प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचा शासन निर्णय काय असणार आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, शासन निर्णय काय आहे. केंद्र शासनाकडून दिनांक दोन तीन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत आणि त्यास अनुसरून सदर योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्यात याद्वारे मान्यता या ठिकाणी देण्यात येत आहे. दुसरं आहे, प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करताना खालीलप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. बघा, काय कार्यवाही करण्यात यावी तेही या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे, ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, पहिलं काय आहे, पहिलं आहे बघा, प्रधानमंत्री मातृवंदना योजना या विभागाकडील मनुष्यबळ व साधन सामुग्रीसह महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित या ठिकाणी करण्यात यावी. हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे बघा, महालेखाकार कार्यालयाकडून स्वतंत्र लेखाशीर्ष मिळेपर्यंत सदर लेखाशीर्षाखाली प्राप्त निधी वापरण्यास महिला व बालविकास विभागास परवानगी देण्यात यावी. तिसरा आहे, या योजनेसाठी स्वतंत्र लेखाशीर्ष महालेखाकार कार्यालयाकडून प्राप्त करून घेण्याची कार्यवाही महिला व बालविकास विभागाने करावी. चौथा आहे, योजना हस्तांतरित करताना या योजनेशी संबंधित प्रशासकीय व इतर अनुषंगिक बाबी या संदर्भात आयुक्त महिला व बालविकास पुणे व अतिरिक्त संचालक आरोग्य सेवा राज्य कुटुंब कल्याण कार्यालय पुणे यांनी समन्वयाने कार्यवाही करावी. बघा, सदर शासन निर्णय जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून आणि त्याचा संकेतांक या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हा जो आदेश आहे तो डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वैभव ग कोष्टी, बघा, कार्यासन अधिकारी महाराष्ट्र शासन या ठिकाणी प्रत देखील तुम्ही पाहू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी प्रधानमंत्री मातृवंदना योजना आहे, सार्वजनिक आरोग्य विभागाकडील प्रधानमंत्री मातृवंदना योजना महिला व बालविकास विभागाकडे हस्तांतरित करण्याबाबतचा हा दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचा जो जी आर आहे तो जी आर काय आहे तो संपूर्णपणे सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.